सिंधुदुर्ग नसता तर राणे कुठे होते काय ओळख होती राणेंची कुठे गेलो असतो आम्ही तुम्ही आम्हाला सांभाळलं आता आम्हाला मतदारसंघ तुम्ही जे आशीर्वाद दिले त्याची परतफेड करण्याची ही वेळ आहे एक संधी फक्त आम्ही तुमच्याकडे मागतो आहे ही एक संधी दिली नाही एकवीसशे एकवीस तिकडे तुमचे सेवक म्हणून आम्ही तिथे उभं केलं तिथे कोण मालक जाणार नाही तिथे जातील तर सगळे तुमचे सेवक जातील तुमच्यासाठी कधीही तुम्हाला खिशात हात घालावा लागणार नाही कुठली तरी परवानगी मागायची आहे कुठेतरी आपल्याला कोणाला तरी, तरी भेटायचं आहे तुम्ही हक्काने त्या नगरपालिकेच्या बिल्डिंगमध्ये जाऊ शकता आणि हक्काने सांगू शकता तुम्ही रामेश्वराच्या देवाकडे तुम्ही शपथ घेतली आहे तुम्ही आमच्या घराचे दाखले दिले पाहिजे एक जरी तुमच्याकडे कोणी रुपया मागितला माझ्या पक्षातून माझ्या उमेदवारांनी किंवा माझ्या उद्या उद्याच्या नगरसेवकांनी तर तुम्ही तुमच्यासमोर नाक घासायलाही तयार आहे पण माझा एकही उमेदवार माझा एकही म्हणजे शिवसेनेचे एकही उमेदवार शिवसेनेचा एकही नगरसेवक हो, तिथे निवडून गेल्यानंतर तुमच्या समोर किंवा तुमच्या खिशाला हात लागेल असा माझा नगरसेवक हो, आमच्या शिवसेनेचा नगरसेवक हो, करणार नाही हे तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो तुम्हाला कुठेही तक्रार असेल तर ती डायरेक्ट माझ्याकडे आणा आमच्या सामंत साहेबांकडे आणा मी शिंदे साहेबांना सांगणार आहे साहेब ह्या माणसाने पण जीवाचं रान केलं आज जे वातावरण बदललं ते सन्माननीय दत्ताजी सामंत यांनी अर्ध वात बदल। वातावरण बदललं अर्ध वातावरण हे माझ्या निवडणुकीला बदललं ते माझ्याबरोबर आले अर्धी निवडणूक मी जिंकलो आणि अर्धीपेक्षा पंच्याहत्तर टक्के निवडणूक जर आम्ही जिंकलो ते सन्मान्य दत्ताजी सामंत यांच्यामुळे आणि म्हणून मी ठरवलं आहे कुठल्याही निवडणुकीला एक तरी सामंत उदय सामंत साहेब माझ्यावर ठेवणार कारण का सामंत साहेब त्यांना माहिती आहे राजकारण कसं आहे या मतदारसंघाचं इथे काय होतंय काय काय चाललंय मी सगळंच काय सांगणार नाही सगळं तुम्हाला माहिती आहे साहेबांना अजून दोन मोठे कार्यक्रम करायचे आहेत फक्त शिंदेसाहेब आमच्यावर आशीर्वाद ठेवा तुम्ही ठेवलाच आहे तुम्ही आम्हाला सगळं जपताय सगळं काय तुम्ही करताय असाच फक्त आशीर्वाद आमच्यावर ठेवा तुमचे फक्त आशीर्वाद पाहिजे साहेब निलेश राणेला बाकी दुसरं काही नको तुम्ही लांबून कधीतरी हाक मारता एवढंच फक्त निलेश राणेला पाहिजे दुसरं काही नाही ह्या मतदारसंघाला राणेसाहेबाने इतके वर्ष जपले हा मतदारसंघ राणेसाहेबांचा माझी फक्त एवढीच इच्छा आहे आमची सगळ्यांची एवढीच इच्छा आहे की साहेब फक्त ह्या मतदारसंघाला जपण्यासाठी जेवढं काय करता येईल जेवढा काय विकास निधी आपल्याला देता येईल तो कृपया करून आपण द्यावा एवढीच फक्त मागणी आपल्या चरणी ठेवतो आणि मी इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हिंदजींच्या रूपाने एक जागृत राजकारणाची ओळख ही आपल्या कुडाळ मालवणला मिळालेली आहे यानंतर साहेब एक विनंती आहे की आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या प्रेमा खातर पुष्पहार आणलेला आहे तो आपण सगळ्यांनी त्याचा स्वीकार करावा त्यांची अशी विनंती आहे हा पुष्पहार आहे प्रेमाने स्नेहाने आपल्या सगळ्यांसाठी